नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वाळवा तालुका परिसरात मतदानासाठी चांगला प्रतिसाद. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील तांदुळवाडी, बहादूरवाडी, कनेगाव, भरतवाडी, भडकिंबे, कुंडलवाडी, येलूर या गावात मतदान बूथवर सकाळी 10 वाजेपर्यंत मतदारांनी तुरळक हजेरी लावली. पण 10 नंतर पुरुष व महिलांनी मतदान केंद्रावर मतदानासाठी गर्दी केली होती. लहान लहान मुलांना घेऊन आलेल्या मातांनी आपली मुले पाळणाघरात सुरक्षित ठेवून मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी पाळणाघराची निर्मिती करून या पाळणाघरात लहान मुलांना सांभाळण्याचे काम अंगणवाडी सेविकांनी केलं. पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावणारे तरुण तरुणी, वयोवृद्ध मतदार यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला. निवडणुकीला उभे असलेल्या उमेदवारांचे कार्यकर्ते आपापल्या परीने मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्याचे काम करताना दिसत होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, उपसंपादक.
नमस्कार. आम्ही तांदवाडी गाव, तांदळवाडी आणि अंगणवाडी आणि आम्ही पाळणाघर हा तयार केलेला आहे. मतदार लोक जे येतात, महिला लहान मुलांना घेऊन, त्यांची पाळणाघराची सोय आम्ही केलेली आहे. अंगणवाडी, एकात्मिक बालविकास सेवा योजना.
सगळ्याची नावं सांगा.
माझं नाव कल्पना महेश तोडकर, विद्या सुधीर कांबळे, भारती मंगेश जाधव हे आमची पाळणाघरात सोय केलेली आहे.